सानपाडा ग्रामस्थ आणि तातडीनं अत्यंत कमी कालावधीमध्ये आयोजित केलेलं एक दिवसीय लक्षणीय उपोषण, या उपोषणाकरता उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, या उपोषणाला पाठिंबा देण्याकरता उपस्थित गावातील सर्व ग्रामस्थ, त्याचबरोबर प्रकल्पग्रस्तांवर अन्याय होतोय आणि त्या परिस्थितीमध्ये संघटनेच्या माध्यमातून आपला पाठिंबा आपण ह्या आंदोलनाला दिला पाहिजे, याकरता उपस्थित संपूर्ण नवी मुंबईमधून विविध प्रकल्पग्रस्त संघटनांचे आलेले पदाधिकारी, मी सर्वप्रथम सानपाडा गावातील जे एक दिवसीय लक्षणीय उपोषण आणि आंदोलन याकरता आपल्या संपूर्ण या आंदोलनाला मी वैयक्तिक माझा पाठिंबा जाहीर करतो. आणि पाठिंबा जाहीर करत असताना अत्यंत कमी कालावधीमध्ये आपल्या सानपाडा गावातील ग्रामस्थांवर होणारी अन्यायकारक कारवाई, आणि ती फक्त सानपाडामध्येच होत नाही, ही कारवाई संपूर्ण नवी मुंबईतील अनेक गावांमध्ये होते आणि ह्या होणाऱ्या अन्यायावर आपण आवाज उचलला पाहिजे. आणि त्याकरता पक्ष वगैरे या सर्व गोष्टी बाजूला ठेवून एक प्रकल्पग्रस्त, एक ग्रामस्थ आपण सगळेजण एकत्र आलो पाहिजे. आणि सानपाडा गावाचा नेहमीच जेव्हा आपल्या नवी मुंबई शहरावर अन्याय होतो, गावठाणावर अन्याय होतो, तेव्हा प्रथम पुढे येणारं गाव म्हणून सानपाडा गावाला आपण नेहमी बघत असतो. आणि अशाच या कठीण प्रसंगामध्ये आपण सगळेजण एकत्र आलात आणि एक आंदोलनाची हाक आपण प्रत्येकांना दिली, त्याबद्दल मी सानपाडा गावातील सर्व ग्रामस्थांचं मनापासून आभार देखील व्यक्त करतो. आज नवी मुंबईची संपूर्ण झालेला शहराचा विकास आणि प्रत्येक कालखंडामध्ये आपल्या शहराने दिलेला त्याग हा प्रत्येकाला ज्ञात आहे. आज 100% आपल्या ग्रामस्थांच्या जमिनी संपादित केल्या गेल्या.
त्या सिडकोनं संपादित केल्या आणि त्याचबरोबर MIDCनं देखील संपादित केल्या. म्हणजे दोन वेळा 100% त्या ठिकाणी म्हणजे आपल्या जमिनी घेतलं, असं भारतातलं एकमेव उदाहरण म्हणजे हे नवी मुंबई शहर आहे. आणि या शहरामध्ये, या शहराच्या वाटचालीमध्ये एक अत्यंत महत्त्वाचं योगदान हे या सर्व गावांचं आहे, कारण या गावांच्या त्यागावरच हे शहर उभं राहिलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा गरजेपोटी घरं बांधली जातात, जेव्हा गरजेकरता घरांचा विस्तार होतो, तेव्हा अचानक अशा कारवाया आपल्या कोणाला अपेक्षित नाहीयेत. 1992 नंतर 95च्या घरापर्यंत संरक्षण दिलं, 2001 पर्यंतच्या घरांना अभय दिलं, 2017 आणि आत्ताच मग इलेक्शनच्या कालखंडामध्ये जसं वास्करनी सांगितलं की 2022च्या घरापर्यंत संरक्षण हे शासनानं जाहीर केलं आणि अचानक एखाद्या गावातील एखाद्या घराला नोटीस येते की आता 24 तासामध्ये आपलं घर हे निष्कासित केलं जाईल. म्हणजे कालावधी देखील असा की कोर्टामध्ये जाण्याची देखील सोय त्या घटकाला दिली जात नाही आणि येऊन त्या दिवशी त्याच्यावर कारवाई होते. एखाद्या अधिकाऱ्याला फोन करायचा, जाब विचारायचा, तर तो कालखंड पण दिला जात नाही. म्हणजे एक नियोजनबद्ध कट हा ग्रामस्थांच्या विरुद्ध त्या ठिकाणी आखला जातो आणि त्याची अंमलबजावणी देखील केली जाते. याचाच त्या ठिकाणी म्हणजे अनुभव या सानपाडातील या झालेल्या कारवाईमध्ये मला देखील त्या ठिकाणी बघायला मिळाला. रात्री संध्याकाळच्या कालखंडामध्ये नोटीस येते, म्हणजे अधिकाऱ्यांना जाऊन जाब विचारायचं, आपले पुरावे सादर करायचे, याकरता देखील कालखंड दिला जात नाही आणि ती कारवाई होते. अशी कारवाई फक्त नवी मुंबईतच होते काय? संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनधिकृत बांधकाम नाही का? नाही का? तुम्हाला विचारतोय मी, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनधिकृत बांधकाम आहे, मग फक्त ही तोडक कारवाई फक्त नवी मुंबईतच का? आणि नवी मुंबईत होत असताना ती ग्रामस्थांवरच का? म्हणजे निवडणुकीच्या समोर तुम्ही आश्वासनं देता, राजकारणी आपल्या आपल्या सोयीनं होल्डिंग पण लावून मोकळे होतात की आता आम्ही आणलं, सत्कार पण घेतात. अरे मग तुम्ही होल्डिंग लावता, सत्कार घेता, तुम्हाला लाजा वाटत नाही? ज्यावेळेस प्रसंग या ग्रामस्थांवर येतो तेव्हा त्यांच्यासाठी उभं राहण्याची जबाबदारी तुमची नाही का? ही प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि आपल्यावर होणाऱ्या अन्यायाच्या विरुद्ध जाब विचारण्याची देखील आपण हिंमत ठेवली पाहिजे. आणि हा आजचा तुमचं एक लक्षणीय आंदोलन हे सानपाड्यापुरतं नाही, हे आंदोलन संपूर्ण नवी मुंबई करता आहे. त्यामुळे तुम्ही घेतलेला पुढाकार याचं मी खरोखर कौतुक करतो. खरं तर ज्यावेळेस हा मसुदा आला की ज्यामध्ये या घरांना अधिकृत करायचं त्या ठिकाणी ठरवलं गेलं, तर निश्चित ग्रामस्थांच्या घरांची हद्द काय, त्यामुळे जो नियम निकष तुम्ही इतर ठिकाणी लावता तो निकष तुम्ही नवी मुंबईतील ग्रामस्थांना लावला पाहिजे आणि त्याकरता तुम्ही नियम दाखवण्याची गरज नाही. नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्तांकरता नियम हा वेगळा असला पाहिजे, कारण ही नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्त हे दोनदा लँड अफेक्टेड आहेत, ते सिडकोकडून देखील आहेत आणि MIDC कडून देखील आहेत. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त शासनाला रेव्हेन्यू कुठल्या शहरानं दिलं तर तो आपल्या नवी मुंबई शहरानंच दिलेला आहे. त्यामुळे आपल्या नवी मुंबई शहरानं जर एवढा मोठा रेव्हेन्यू दिला तर लाडकं प्रत्येकाचं लाडकं झालंय, मग ग्रामस्थ कधी लाडका होणार, प्रकल्पग्रस्त कधी लाडका होणार, याचा विचार देखील शासनानं केला पाहिजे. आणि ह्याकरता आपण एक आपली ठोस भूमिका मांडणं ही गरजेचं आहे. आज या संपूर्ण आंदोलनामध्ये प्रकल्पग्रस्त संघटना देखील सामील झालेल्या आहेत. यांना मी एवढंच सांगेन की आपलं आंदोलन आपण एखादा GR निघाला आणि आपलं आंदोलन थांबता कामा नये. निवडणुका झाल्या की पुन्हा या कारवाईंचा बडगा हा आपल्यावर उभारला जातो. त्यामुळे आपल्या आंदोलनातलं सातत्य आपणच टिकवलं पाहिजे आणि हे आंदोलन सानपाड्यापुरता मर्यादित न ठेवता आपण इथे आंदोलन केल्याची सुरुवात झाली योग्य गोष्ट आहे, परंतु पुढचं आंदोलन हे सिडको मुख्यालयावरच आपल्याला काढावं लागेल. आणि त्याकरता फक्त सानपाड्यातील ग्रामस्थ नाही तर संपूर्ण दिघ्यापासून तर सीबीडी पर्यंत आपल्या नवी मुंबईतील सर्व गावं, किंबहुना रायगड असेल आणि पलीकडचा नैनाचा परिसर असेल, त्या ठिकाणी देखील ग्रामस्थांवर कारवाया केल्या जात आहेत, त्यांना देखील एकत्रित करणं ही त्या ठिकाणी गरजेचं आहे आणि त्याकरता आपण सगळ्यांनी पुढाकार घेऊ. आजचा सानपाडा ग्रामस्थांनी घेतलेला पुढाकार हा खरोखर गरजेचा होता, महत्त्वाचा होता. त्यामुळे मी लोकप्रतिनिधी विधानसभेमध्ये कामकाज केलेला एक माजी आमदार म्हणून मी तुमच्या सर्वांचं आभार व्यक्त करतो. मी जेव्हा विधानसभेच्या प्रत्येक अधिवेशनाला जात असताना मला आपणहून प्रत्येक गावांच्या माध्यमातून किंवा संघटनांच्या माध्यमातून मला पत्र यायची की जिथपर्यंत धोरण स्पष्टपणे जाहीर होत नाही तिथपर्यंत ग्रामस्थांच्या घरांवरच्या कारवाया, मग त्या घरांवरच्या असो, त्यांच्या वाणिज्य वापराच्या केलेल्या त्या ठिकाणी दुकानावरच्या असो किंवा इतर कुठल्या गोष्टींच्या असो, या सर्व थांबवल्या पाहिजेत. आणि माझा प्रत्येक अधिवेशनातला प्रश्न हा पहिला प्रश्न हा ग्रामस्थांचाच असायचा आणि त्याच्यामध्ये जो जो चर्चेला आला तर चर्चेला आल्यानंतर माझा प्रश्न एवढाच असायचा की जिथपर्यंत आपलं धोरण स्पष्ट होत नाही तिथपर्यंत एकही कारवाई ही ग्रामस्थांच्या घरांवर, त्यांच्या बांधकामावर झाली नाही पाहिजे. आणि त्यावेळेस एक होकारात्मक उत्तर हे शासनाच्या माध्यमातून, मंत्री महोदयांच्या माध्यमातून यायचं.
मला या गावातल्या होणाऱ्या कारवाईचा फोन आल्यानंतर मी सदर पत्र हे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि वनमंत्री नाईक साहेबांकडे मी दिलेलं आहे. शासनाच्या स्तरावर देखील त्यांनी लवकरात लवकर बैठका लावून जो निर्णय आहे, जो निर्णय पूर्ण स्पष्ट होत नाही तिथपर्यंत ह्या तोडक कारवायांना स्थगिती द्यावी असा आदेश द्यावा, अशा प्रकारची मागणी केलेली आहे. परंतु आपण ग्रामस्थांनी आणि प्रकल्पग्रस्त संघटनांनी आपला लढा हा असाच जिथपर्यंत शेवटचा निर्णय आपल्याला अंतिम सुरक्षता देण्याचा येत नाही तिथपर्यंत हा लढा आपल्याला असाच पुढे चालत न्यावा लागेल. आणि त्याची सुरुवात मला वाटतं आज सानपाडा या गावातून झालेली आहे, ग्रामस्थांच्या गावामुळे झालेली आहे. या गोष्टीचं मला खूप समाधान आहे आणि त्यांचे आभार देखील व्यक्त करतो. येणाऱ्या कालखंडामध्ये जर पुन्हा सिडकोनं अशी कारवाई सानपाडा गावात नाही तर संपूर्ण नवी मुंबईमध्ये कुठे केली तर आपलं ग्रामस्थांचं घर वाचवण्याकरता, आपली बांधकामं वाचवण्याकरता आंदोलन आपण लोकशाहीच्या मार्गानं अजून तीव्र करू आणि त्याकरता एक आपल्यामधला एक सदस्य म्हणून मी सदैव आपल्या सोबत राहीन असा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.